मोहोळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार यशवंत माने यांचा पराभव झाला. मानेंचा हा पराभव राजन पाटलांच्या जिव्हारी लागला. राजन पाटील सांगतील ती पूर्व दिशा असा मोहोळचा इतिहास होता, पण अनपेक्षित निकालानं राजन पाटील बॅकफूटवर गेले. त्यांनी पुन्हा आपलं वर्चस्व तालुक्यात निर्माण करण्यास सुरुवात केली. या दरम्यान राजन पाटलांना चक्क भाजप आमदाराची साथ मिळत आहे. मोहोळच्या कुरुलमध्ये औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांचा नागरी सत्कार पार पडला. यावेळी बोलताना राजन पाटलांनी आमचा मोहोळ तालुका आता बेवारस झाला आहे, ना धनी ना गोसावी अशी स्थिती झाली असल्याची खंत बोलून दाखवली. तेव्हा अभिमन्यू पवार यांनी राजन पाटलांच्या पाठीमागं मी खंबीरपणे उभा असल्याचं सांगितलं. मोहोळमध्ये आमदार तुमचा नसला तर काय झाले, राज्यात आपलं सरकार आहे आणि मैं हूं ना, तुम्ही काळजी काय करता असे अभिमन्यू पवार यांनी सांगताच उपस्थितांमध्ये एकच टाळ्यांचा कडकडाट झाला. अभिमन्यू पवार यांचं मूळ गाव हे कुरुल आहे. त्यांनी औसा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि सलग दोन वेळा विजयी झाले, त्यामुळे त्यांचा सत्कार करण्यात आलाय. आता राजन पाटलांना अभिमन्यू पवारांची साथ लाभल्याने विरोधकांची भूमिका काय राहणार हे पाहावं लागेल.